प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आम्ही हिंदू नाही, आम्ही हिंदू नाही. कोणत्याही प्रकारे व्रत उपवास आपण करता कामा नये. ब्राह्मणांनी सांगितलेल्या कोणत्याही गोष्टी आपण आचरणात आणता कामा नये. ब्राह्मणांच्या कोणत्याही गोष्टी आपण ऐकू नये. आम्हाला आमचं वेगळं भिल्ल राज्य देण्यात यावं, हे मी म्हणत नाही मित्रांनो, हे भिल्ल समाजाचे लोक म्हणतायत. काल परवा राजस्थानच्या बांसवाडा येथील मानगडावर भिल्ल समाजाची एक प्रचंड मोठी महारॅली झाली. या महारॅलीमध्ये त्यांनी पंचशील स्वीकारलं. ते पंचशील म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये प्रामुख्यानं पहिलं शील होतं, आम्ही पंडितांच्या हातून म्हणजे ब्राह्मणांच्या हातून कोणतंही कार्य करणार नाही, आम्ही त्यांचं कोणतंही म्हणणं ऐकणार नाही, म्हणजे आम्ही त्यांची गुलामी करणार नाही, ब्राह्मणांच्या दास्यातून आम्ही मुक्त होऊ, असा त्याचा तो अर्थ. दुसरी गोष्ट त्यांनी जाहीरपणे सांगितली की आम्ही हिंदू नाही, आमचा धर्म हा वेगळा आहे, आमचा भिल्ल हा धर्म आहे आणि तो आमचा वेगळा धर्म आहे, आदिवासी हा आमचा धर्म आहे, आम्ही हिंदू नाही, आदिवासी हिंदू नाही, हे त्यांनी त्या ठिकाणी ठासून आणि निक्षूनपणे सांगितलंय. तिसरी गोष्ट त्यांनी सांगितलं, त्यांच्या महिलांना त्यांनी आदेश दिला, एक प्रकारे त्यांनी एक फतवा काढला, त्याला फतवा म्हणू हरकत नाही. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की महिलांनी गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायचं नाही, डोक्यावरती जे कपाळाला कुंकू वगैरे लावतात ते कुंकू लावायचं नाही. या गुलामीची लक्षणं आहेत, ते गुलामीची लक्षणं महिलांनी आपल्या अंगा खांद्यावरती मिरवता कामा नये, असा त्याचा अर्थ. अर्थात चौथी त्यांची मागणी आहे की आमचा भिल्ल हा राज्य वेगळा निर्माण करण्यात यावा. या प्रमुख मागण्या त्यांनी केलेल्या आहे. मित्रांनो, हा भिल्ल समाज आज त्यांचं एक सभान जागृत झालेला आहे. ऐतिहासिकदृष्ट्या ते त्यांना त्यांचा आपला खरा इतिहास काय तो त्यांना कळू लागलेला आहे. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या अधिकारामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी जे महामंत्र दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे दूध जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे बाबासाहेबांनी निक्षूनपणे सांगितल्यामुळं हे बाबासाहेबांचे महामंत्र हा भिल्ल समाज, हा आदिवासी समाज अंगीकारत आहे. बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गानुसार हा आदिवासी समूह आपलं मार्गक्रमण करत आहे आणि म्हणून आज हा मुख्य प्रवाहामध्ये येत आहे. कालपर्यंत बाबासाहेबांनी या देशाला संविधान देण्याआधी, बाबासाहेबांनी भारतीयांना अधिकार देण्याआधी आमच्या या भिल्ल समूहाला, आमच्या आदिवासी समूहाला व्यवस्थेच्या बाहेर टाकण्यात आलं होतं. त्यांना गावगाड्यांच्या बाहेर ठेवण्यात आलं होतं. रानोमाळ त्यांचे जीवन त्यांच्यावरती लादण्यात आलं होतं. भटकंतीचे जीवन त्यांच्यावरती लादण्यात आलं होतं. परंतु बाबासाहेबांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून सर्व भारतीयांना समान अधिकार दिले, भिल्लांना देखील दिले, आदिवासींना दिले, पारध्यांना दिले, सगळ्यांना दिले. जे रानोमाळ जीवन जगत होते त्यांना शिक्षणाचे दार बाबासाहेबांनी ओपन करून दिली, उघडी करून दिली आणि त्या शिक्षणाच्या जोरावर आज आमचा आदिवासी समूह, आज आमचा भिल्ल समाज हा मोक्याच्या जागा पटकावत आहे. कोणी कलेक्टर बनत आहे, कोणी पोलीस अधिकारी बनत आहे, कोणी IPS IAS अधिकारी बनत आहे, अगदी विजयकुमार गावित सारखे लोक मंत्रीसुद्धा बनत आहे. हिना गावित सारख्या महिला आमच्या खासदार बनत आहे. ही बाबासाहेबांची देण आहे, बाबासाहेबांचे उपकार आहेत आणि हे उपकार कोणाला नाकारून चालणार नाही. बाबासाहेबांमुळं आमचा आदिवासी समूह, आमचा भिल्ल समूह हा माणसांमध्ये आला. जंगलातला माणूस माणसांमध्ये आलेला आहे, ज्याला माणूस पण ज्याचे नाकारले गेले होते. हा संपूर्ण समाज हा आज त्यानं त्याचा आपला इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्याचे सहभान त्याला आलेले आहे आणि म्हणून त्याचा खरा इतिहास तो त्याला कळू लागल्यामुळं त्याला अर्थातच आम्ही हिंदू नाही, आम्ही कोणत्याही ब्राह्मणांचं ऐकणार नाही, आमच्या बायका गुलामीचं कोणतंही लक्षण म्हणजे गळ्यात मंगळसूत्र, डोक्याला काही ते कपाळाला कुंकू वगैरे लावणार नाही, अशा पद्धतीच्या घोषणा त्यांनी त्या मेळाव्यात केल्या. अर्थात हा जो भिल्ल समाज आहे त्याच्या देखील अनेक शाखा, पोटशाखा आहे, पोटजाती आहे. जसे तुमचे बडदे भिल्ल, मावची भिल्ल, वळवी भिल्ल, वसावे भिल्ल, पाडवी भिल्ल, बरडा भिल्ल, डुंगरी भिल्ल, मेवासी भिल्ल, रावळ भिल्ल, धानका भिल्ल, ढोली भिल्ल, पावरा भिल्ल, लाढ्या भिल्ल, मथवाडी भिल्ल, बोंडे गवाळ भिल्ल, कोटले भिल्ल, धेड भिल्ल, नाईक भिल्ल, गामित भिल्ल, ही असले यांच्यामध्ये जाती, पोटजाती आहे. आणि मित्रांनो, भिल्ल समाज हा म्हणजे जो आदिवासी समूह आहे भिल्ल, हा भिल्ल समूह हा कोणत्या देव म्हणजे तो पूर्वीपासून तो निसर्ग देवता मानणार आहे. निसर्ग देवता म्हणजे काय?
सर्पदेवता, वाघदेवता यांची तो पूजा करणार आहे, निसर्गाची पूजा करणार आहे. आज देखील आपण जर भिल्ल समाजांच्या काही देवतांची नावं जर आपण पाहिली, प्रामुख्यानं त्याच्यामध्ये तुम्हाला बघा वाघदेव दिसून येईल, तुम्हाला धानदेव दिसून येईल, तुम्हाला सर्पदेव दिसून येईल, म्हसोबाची ते पूजा करतात, वेताळाची ते पूजा करतात, वेताळ, डोंगरदेव, रीमदेव, पालुडादेव, बडादेव, याहा योगी देव, बडादेव, बडादेव बघा नाव आलंय. आणि या बडादेवाच्या संदर्भात अशी माहिती आहे की बडादेव हा दुसरा दुसरा कोण नाही, हे तथागत बुद्धांचे नाव आहे, तथागत बुद्ध आहेत. अनेक जे इतिहासकार आहेत, इतिहास तज्ज्ञ आहेत, त्यांच्या मतानुसार बडादेव हे तथागत बुद्ध आहे. परंतु बुद्धांचं जे विकृतीकरण इतर नंतरच्या काळात जे करण्यात आलं, बुद्धांना शेंदूर बिंदूर पासून जे त्यांना वेगळं दैवतीकरण करण्यात आलं, त्यातला हा एक प्रकार. परंतु बुद्ध हे बडादेव आहेत, बडादेव आहे असं काहींचं मत आहे. अर्थात तो इतिहास तज्ज्ञांचा भाग झाला, त्याच्यामध्ये मला काही पडायचं नाही आता सध्या. परंतु हा एक वारसा आहे. हा निसर्ग, बुद्ध देखील निसर्गालाच मानतात प्रमुख शक्ती, आणि आदिवासी समूह हा भिल्ल समूह देखील निसर्गाला प्रमुख शक्ती मानतो. आणि ह्या भिल्ल समाजाचे जे गावं आहेत त्यांच्या गावाच्या वेशीवरती हिवारिया नावाचा देव असतो, हिवारिया. आणि गावाच्या आत जे आहे त्यांचं देवस्थान ते बनिजाह नावाचा देव ते पूजनीय मानतात. तर मित्रांनो, अशा या भिल्ल समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या प्रामुख्यानं संवैधानिक मागण्या आहेत की नाही हे सरकार ठरवेल. संविधानाचे जे तज्ज्ञ आहेत ते ठरवतील. परंतु ज्या भिल्ल समाजानं ज्या घोषणा केल्यात, आम्ही ब्राह्मणांचं ऐकणार नाही, आम्ही व्रत उपवास वगैरे करणार नाही, आम्ही जे काही मंगळसूत्र कुंकू वगैरे लावणार नाही, अशा पद्धतीच्या त्यांच्या त्या क्रांतिकारी घोषणा आणि या घोषणांचं या भिल्ल समाजावरती आणि एकूणच आदिवासी समूहावरती किती मोठा फरक पडतो ते येणाऱ्या काळात आपल्याला दिसून येईल. तोपर्यंत जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.